स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ. सर्व भाविक भक्तांचे स्वामी समर्थ Spiritual Insights या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिता हार्दिक स्वागत करते. भक्तांनो, आपल्या चॅनलचं नेम फर्स्टली स्वामी गुरुकृपा होतं. आता ते चेंज होऊन स्वामी समर्थ Spiritual Insights म्हणजेच काय, स्वामी समर्थ यांच्या शिकवणी आणि जे आध्यात्मिक विचार याचाच आपला मराठीत अर्थ असा आहे. पण हे चॅनल नेम खूपच मोठं होते, स्वामी समर्थ Spiritual Insights 4 अक्षरी होते. तर तुम्ही मला सजेस्ट करू शकतात की हे चॅनल नेम चेंज करायचं का? कारण बरेच लोक म्हणजे मोस्टली जे आपले भाविक भक्त असतात ते इन्स्टेट इंग्लिशमध्ये शोधण्यापेक्षा ते मराठीत प्रेफर करतात जास्त. पण मी हे इंग्लिशमध्ये का नाव दिलं? फर्स्टली तुम्ही आठवा, जेव्हा आपलं चॅनल नेम होतं स्वामी गुरुकृपा, मराठीत टाकलेलं होतं, पण त्याने काय होतं, चॅनल सर्चमध्ये नव्हतं येत. मी बऱ्याच सेटिंग केल्या, इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर स्वामी गुरुकृपा, स्वामी वेगळं केलं, गुरुकृपा हे वेगळं केलं, मग चॅनल सर्चला यायला लागला. नंतर एक युनिक नेम ठेवायचं, बरेच स्वामी गुरुकृपा चॅनल बरेच नेम होते, म्हणून स्वामी समर्थ Spiritual Insights हे युनिक नेम आपण ठेवलेलं आहे. तुम्ही सजेस्ट करू शकता की चेंज करायचं की नाही, नाही करायचं की नाही, हे तुम्ही सजेस्ट करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, आपल्या चॅनलवर थोड्याच वेळात म्हणजे दुपारी बरोबर 12 वाजता सप्तशती गुरुचरित्र सार या पवित्र ग्रंथाचे पारायण हा व्हिडिओ अपलोड होणार आहे. हा व्हिडिओ 1 तास आणि 56 मिनिटाचा आहे. तर हा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून ऐका. याचं मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. परमपूज्य टेंबेस्वामी महाराज, परमपूज्य टेंबेस्वामी महाराज यांनी आपलं जे मूळतः गुरुचरित्र आहे ना, त्या गुरुचरित्राचं सार म्हणजे गुरुचरित्राला खूप रेस्ट्रिक्शन्स आहे, महिलांनी वाचू नये किंवा म्हणजे त्याचे नियम आहे, ते वाचण्यासाठी स्पेसिफिक नियम आहे. ते सगळं आपल्याला टाळता यावं म्हणून त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार म्हणजे 700 श्लोकी गुरुचरित्र त्यांनी हा ग्रंथ लिहिला. त्यात आपल्याला थोडंसं मराठी संस्कृत म्हणजे समजेल असं आहे, पण तुम्ही ऐका त्यांनी काय होतं या त्याचे मी तुम्हाला फायदे सांगते. याने आपल्याला गुरुकृपा लाभते फसली तर आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर होते. सेकंड थिंग, गुरुकृपा कशी लाभते? तुम्हाला जर हे पूर्ण पारायण शक्य नसेल ना, तर रोज एक अध्याय वाचा, सप्तशती गुरुचरित्र सार. या ग्रंथाविषयी खूप लोकांना माहिती नाही. सगळ्यांना गुरुचरित्र जो मूळ ग्रंथ आहे ना, 52 श्लोकी 53 श्लोकी सॉरी, तोच माहिती आहे. सॉरी, 52 अध्यायांचा आणि 53 अध्यायामध्ये सगळ्या 52 अध्यायांचा सारांश सांगितला आहे, तोच सर्वांना माहिती आहे गुरुचरित्र. पण सप्तशती गुरुचरित्र सार हा बऱ्याच लोकांना माहिती नाही. तो टेंबे स्वामींनी आपल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी थोरले बंधू यांनी आपल्या गुरुचरित्राचं सारांश सप्तशती गुरुचरित्र सार या पवित्र ग्रंथामध्ये 700 श्लोकी वाव्यांमध्ये बद्ध केलेला आहे. ते तुम्ही आवर्जून ऐका आणि अनुभव बघा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि तुम्ही पण अनुभव घ्या. रोज तुम्हाला जमल्यास एक अध्याय तरी तुम्ही त्याचं पठण करा. तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना असतील त्या नक्की पूर्ण होतील आणि हे त्वरित होणार आहे, त्वरित फळ देणार आहे. हे जे काही आहे ना सप्तशती गुरुचरित्र सार, हे त्वरित फळ देणार. याला असे काहीही नियम नाही, जसे गुरुचरित्राला नियम आहे तसे काहीही नियम नाही आहे, त्यामुळे कोणी पण वाचू शकतं. गुरुचरित्राचे नियम सर्वांनाच माहिती आहे. एक धान्य खा, जमिनीवर झोपा, ब्रह्मचर्य, बऱ्याच गोष्टी आहे त्यात. पण सप्तशती गुरुचरित्र सार ह्या पवित्र ग्रंथामध्ये आता थोड्या वेळातच येईल बघा, 12 वाजता टाईम सेट केलेला आहे, 12 वाजता व्हिडिओ येऊन जाईल. तो सर्वांनी बघा आणि अनुभव घ्या, स्वतः अनुभव घ्या.
आणि सर्वांना म्हणजे जेवढे काही व्ह्युअर्स आहे, जेवढे काही ऑडियन्स आहे, त्यांना विनंती आहे की हे व्हिडिओ खूप एफर्ट्स घेऊन बनवलेले असतात आणि ते आपल्या कल्याणासाठीच असतात. त्यामुळे सर्वांनी बघत जा, ऐकत जा. तुम्हाला वाटलं तर काही चेंजेस तुम्ही सांगू शकता, कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता चेंजेस, पण नक्की इंटरॅक्ट होत जा, कम्युनिकेशन ठेवत जा. ओके. तर आपल्याला जेव्हा गुरुकृपा होते आपल्यावर, त्यावेळेस आपल्या मार्गातील संकटे हळूहळू कमी होऊ लागतात. गुरुकृपा होते तेव्हा, हे बघा, लाईव्ह करायला घेतलं आणि फोनला प्रॉब्लेम आला. फोन ओव्हरहीट असा प्रॉब्लेम शो करतोय, म्हणजे खूप गरम झाला आहे असं. ठीक आहे, असो, आपण लाईव्ह सेशन एंड करूया इथे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परत घेऊया आपण लाईव्ह सेशन, कारण आज खूप महत्त्वाची माहिती सांगायची होती तुम्हाला. खूप इम्पॉर्टंट सेशन होणार होतं आपल्या स्वामींविषयी, आपल्या गुरूंविषयी, गुरुभक्ती कशी असली पाहिजे, आपलं जे काही आहे रोजचं जीवन, आपलं जे काही डेली आहे, आपण उठतो, उठल्यापासून झोपेपर्यंत आपलं जे काही रुटीन आहे ते आपण बेटर कसं बनवायचं. बेटर इन the sense, आपल्याला आपल्या गुरूंचे आशीर्वाद लाभले पाहिजे. त्यासाठी आपण काय असं केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला आपल्या गुरुचे आशीर्वाद लाभतील आणि त्यांची आपल्यावर कृपा होईल. खूप सोप्या सोप्या गोष्टी आहे आणि खूप साध्या साध्या गोष्टी आहे, त्यांच्याकडं आपलं दुर्लक्ष होतं. फर्स्ट थिंग तर आपल्यात अहंकार नसायला पाहिजे. अहंकाराने काय होतं, आपल्यात मीपणा जागृत होतो आणि आपलं म्हणजे गुरुपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. आपल्या म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये तो अहंकार आपला ऑब्स्टॅकल्स असतो, बाधा असतो, एक प्रकारचा अडथळा असतो. ओके, त्यामुळं अहंकार नसावा. जे काही आपल्यात काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर ते पूर्णतः कमी करायचे. हेच लाईव्ह सेशनमध्ये आज मी तुम्हाला डिटेल सांगत होते, पण फोनला जरासा प्रॉब्लेम आला आहे, खूप ओव्हरहीट झाला आहे फोन, त्यामुळे आपल्याला कदाचित लाईव्ह सेशन इथंच एंड करायला लागेल. जास्तीत जास्त भाविक भक्तांनी लाईव्हमध्ये येत जा. आणि मी एक पारायण पण घेणार होते आज लाईव्ह सेशनमध्ये. थोडंसं फोनला विश्रांती देऊयात, कारण 1 तास आणि 56 मिनटं हे कमी नाही, खूप म्हणजे फोनला लोड आलेला आहे. ते जे काही त्याचं काही कंटेंट असतं, ते बऱ्याच गोष्टी असतात व्हिडिओसाठी. व्हिडिओ तयार करण्यापासून व्हिडिओ सेविंगला तर खूप वेळ जातो. सेविंग नंतर अपलोडिंगला तर बराच वेळ जातो. अपलोडिंगला जितका मोठा व्हिडिओ असेल तितका